तेहतीस किलो वजन गट. नाव पुकारतोय, सर्वांनी तयार राहा. चला कुस्तीला प्रारंभ करा. यानंतर पृथ्वीराज धुमाळ आणि कार्तिक जाधव अशी कुस्ती होईल. पृथ्वीराज रेड काशूमध्ये या, कार्तिक जाधव ब्ल्यू मध्ये या. तेहतीस किलो वजन गट. Yashraj Badange Mandavgan red, Sagar Jadhav Navra blue. Rajvardhan Shingade Shingadwadi red, Utkarsh Nilak Mukhai blue. Prasad Bidgar Uralgaon red, Samarth Chormale Dhumalwadi blue. Atharva Kolpe Mandavgan red, Tanmay Thosar blue. Prashant Mul Malgund red, Sarthak Kolpe blue. Rohan Gavhane red आणि धीरज रामगुडे ब्ल्यू. सर्वांनी तयार रहा. तेहतीस किलो.
सुरेशजी गावडे चेअरमन विनंती असेल की प्रवेशद्वाराजवळ असलेल्या सर्व प्रेक्षकांना प्रेक्षक गॅलरीमध्ये बसण्याची विनंती करावी. बस भरू द्या खचाखच प्रेक्षक गॅलरी आणि लुटू द्या या सामन्याचा, या मल्ल कुस्ती स्पर्धेचा आनंद. प्रगतशील शेतकरी मधुकरजी पऱ्हाड आपण उपस्थित झाला तर या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आपलं मनापासून मनपूर्वक स्वागत.
अठ्ठावीस किलो वजन गटातील असणारी कुस्ती रितेश शिंदे आणि हरिश्चंद्र मुसळे यांच्यामधील. यानंतर पृथ्वीराज आणि कार्तिक तयार राहा. कब्जा घेतलाय हरीने, पाच गुणांची कमाई केली. होळी डाव पकड करण्याचा प्रयत्न होय. दरम्यान तीस सेकंदाची विश्रांती. सोडायचं पैलवान, चल वाजली की सोडायची. पृथ्वीराज आणि कार्तिक येऊन थांबा. पृथ्वीराज धुमाळ आणि कार्तिक जाधव येऊन थांबा. पिंपळे विरुद्ध नावरा अशी कुस्ती होईल. यानंतर तेहतीस किलो वजन गटातील पहिली कुस्ती लागेल. Yashraj Badange red costume, Sagar Jadhav blue. तयार रहा लगेच. एकच कुस्ती आहे, त्यानंतर तेहतीस किलोला प्रारंभ होईल.
पांडुरंगजी साकोरे माजी उपसरपंच आपलं या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
पैलवान विशाल आप्पा धुमाळ आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. तसेच त्यांच्या समोर आलेले पैलवान किरण फंड आपणही या ठिकाणी उपस्थित दाखवले, आपले सहर्ष असे स्वागत आणि हार्दिक अभिनंदन.
गुण फलक लाल शून्य निळा पाच, वजन अठ्ठावीस किलो. पहिल्या सर्व वजन गटातील पहिल्या फेरीला सुरुवात झाली. यानंतर एक कुस्ती होईल अठ्ठावीस किलो वजन गटातील आणि त्यानंतर तेहतीस किलो वजन गटाला प्रारंभ होईल. कुस्त्या पुकारलेल्या आहेत, सर्वांनी कॉस्ट्यूम घालून तयार राहा, करून तयार राहा. Yashraj red, Sagar Jadhav blue, Rajvardhan Gade red, Utkarsh Nilakh blue, Prasad Bidgar red, Samarth Chormale blue, Atharva Kolpe red, Tanmay Thosar blue, Prashant Malgund red, Sarthak Kolpe blue, Rohan Gavhane red, Dheeraj Ramgude blue. अशा अनुक्रमे कुस्त्या होतील. तेहतीस किलो वजन गट आणि त्यानंतर अडोतीस किलो वजन गटाला प्रारंभ होईल.
अंकुशजी गावडे, बाळासाहेबजी साकोरे मनपूर्वक स्वागत. गुरुवर्य हनुमंतजी पऱ्हाड आपलंही या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
चला कुस्ती करा. गुणफलक लाल शून्य निळा नऊ.
पैलवान गणेश धुमाळ व तुषार फंड आपलेही हार्दिक असे स्वागत.
पृथ्वीराज आणि कार्तिक येऊन थांबा. मसे बुद्रुक या गावचा हरिश्चंद्र मुसळे. गुणफलक नऊ काही आणि संपलेल्या कुस्तीमध्ये हरिश्चंद्र मुसळे ब्ल्यू कश्यपचा पैलवान.
कब
अभिनंदन. चला पृथ्वीराज कार्तिक लगेच वरती या. पृथ्वीराज कार्तिक चला, हात वरती कर.
कबड्डी
पृथ्वीराज धुमाळ हात वरती कर. रेड काश्यूम पृथ्वीराज आलाय. कार्तिक जाधव आलाय का? कार्तिक जाधव ब्ल्यू काश्यूम, पहिला पुकार. कार्तिक जाधव, ए बाळा ब्ल्यू काश्यूम आहे बाळा, ब्ल्यू काश्यूम पट्टी आहे का? एक मिनिट सर. पृथ्वीराज धुमाळ जरा हात वरती कर. पृथ्वीराज, हा बरोबर आहे. कार्तिक जाधव पट्टी बांधलेली आहे सर पायामध्ये. हा ब्ल्यू काश्यूम. कुस्तीला प्रारंभ करा. अठ्ठावीस किलो वजन गटातील अंतिम कुस्ती, यानंतर तेहतीस किलो वजन गटात त्यांना पुकार दिलेला आहे. यशराज आणि सागर जाधव मॅट जवळ येऊन थांबा. यशराज बडांगे रेड काश्यूम आणि सागर जाधव ब्ल्यू येऊन थांबा जवळ, लगेच कुस्ती लागेल, नोंद घ्या.
कबड्डीपटू शिवाजी शेठ साकोरे आपण हे या ठिकाणी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, स्वागत.
अठ्ठावीस किलो वजन गट, आपलं कसब आणि कौशल्य अत्यंत कमी वयाची आणि कमी वजनाची ही छोटे बछडे आपलं कला कौशल्य कुस्तीतील कसब आजमावताना या तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये. चला यशराज बडांगे, सागर जाधव.
भाऊसाहेबजी गावडे या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपलं मनपूर्वक स्वागत.
धाक लावण्याचा प्रयत्न होता, कब्जा घेतला. दोन दोन सम समान, उंचीनं वजनानं समान आणि गुणफलक सुद्धा समान. ते छोटे या तालुक्यातील कुस्तीचं भविष्य लढतंय.
लाल दोन आणि निळा सुद्धा दोन. कोई किसी से कम नहीं, देखना पड़ेगा किसमें कितना दम है.
सुरेशजी भालेराव माजी ग्रामपंचायत सदस्य आपलंही मनपूर्वक स्वागत.
चौदंडी करतायत आणि कोणत्या प्रतिस्पर्धेच्या कोणत्या निगेटिव्हिटीकडे अटॅक करता येईल याची आखणी डोक्यामध्ये चालू आहे. कब्जा घेणार की ढाक बसणार? वा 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 वा. आणि जोरदार टाळ्या वाजवा जरा बसलेले मंडळी या छोट्या पैलवानांसाठी. दरम्यान तीस सेकंदाची विश्रांती. गुणफलक लाल दोन निळा चार.
श्यामराव गावडे आपलंही या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत. केंदूर नगरीचे माजी चेअरमन पंडित नाना सुक्रे आपणही उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत. माजी चेअरमन आनंदरावजी पराड आपलंही सहर्ष स्वागत. गणेशरावजी कंद आपलंही या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनपूर्वक स्वागत.
दुसऱ्या निर्णायक फेरीला प्रारंभ आणि दोन मिनिटाचा दुसरा राऊंड सुरू झालेला आहे. गुणफलक दोन चार. पिंपळे विरुद्ध नावरा. कोण होणार शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेमधील अठ्ठावीस किलो वजन गटातील सुवर्णपदकाचा मानकरी? याच्यासाठी हा अट्टहास आहे. आणि श्री क्षेत्र केंदूर येथील सर्व ग्रामस्थ यांनी केलेले सहकार्य, यांनी दाखवलेली अखंडता आणि एकजूट याची प्रचिती या दैदिप्यमान स्पर्धेमध्ये ढाक लावली. क्षणाक्षणाला डावाचं प्रदर्शन करतायत. ओपन गटातील खेळाडूंना सांगावं लागतं कुस्ती करा, परंतु हे छोटे पैलवान मनानं आणि मनगटानं मजबूत असणारी भारताची बलशाली पिढी आपण इथं बघतोय. अठ्ठावीस किलो, जरा टाळ्या वाजवा, प्रोत्साहन द्या अशा छोट्या खेळाडूंना. काय कुस्ती चालली. दोन आठ गुणफलक, लाल दोन निळा आठ, तीन आठ असा धावता गुणफलक. शेवटचे चाळीस सेकंद फक्त बाकी. पृथ्वीराज आणि कार्तिक लढतायत. वाह,
विठ्ठलरावजी साकोरे मनपूर्वक स्वागत. गुरुवर्य अतुलजी लिंबुडे स्वागत.
हा,
पैलवान दीपक पवार, साई इव्हेंट मॅनेजमेंट, आपलंही सरचे स्वागत.
विसल वाजली की सोडायची,
आपणास विनंती आहे आपण स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हावे.
विसल वाजली की पण विसल लक्ष द्या. गुणफलक लाल तीन निळा आठ. शेवटच्या सेकंदापर्यंत उत्कंठा वाढवणारी कुस्ती असेल. अठ्ठावीस किलोची पहिल्या फेरीची अंतिम कुस्ती. तेहतीस किलो वजन गट. यशराज आणि सागर आपण येऊन थांबा. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये कार्तिक जाधव नावराचा पैलवान विजयी. अभिनंदन कार्तिक, हार्दिक शुभेच्छा. चला यश.
विठ्ठलराव मारुती साकोरे.